राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निलेश लंके यांना अहमदनगरमधून उमेदवारी देऊ नये म्हणून एका उद्योगपतीला निरोप देऊन माझ्याकडे पाठवलं होतं, असा गौप्यस्फोट शरद पवार यांनी केलाय. मी जाहीरपणे आणि जबाबदारीने सांगतोय की विखे पाटील यांनी 3 आठवड्यापूर्वी मुंबईतील एका उद्योगपतीला माझ्याकडे पाठवलं होतं. त्या उद्योगपतीला मी विचारलं की कसं येणं केलं, त्यावर उद्योगपतीनं सांगितलं विखे पाटील आणि आमचे संबंध आहेत. त्यांनी मला सांगितलंय की काही करून पवारांकडे जा, नगरमध्ये निलेश लंके सोडून दुसरा कोणताही उमेदवार द्या, अशी विनंती त्यांनी केल्याचं संबंधित उद्योगपतीने सांगितलं. अहमदनगरसाठी निलेश लंके यांचं नाव आलं तेव्हा विखे पाटलांची झोप उडाली. विखे पाटलांनी कधीही माझ्या दारात पाऊल टाकलं नाही, पण निलेश लंकेंना उमेदवारी देऊ नये यासाठी त्यांनी त्या उद्योगपतीला माझ्याकडे पाठवलं. यावरून स्पष्ट होतंय की सत्ता आणि साधनं असतील तरी माणुसकी, सामान्य माणसाचं प्रेम हा खजिना आहे. त्यामुळं निलेश लंकेंचा पराभव करणं हे शक्य नाही, असं शरद पवार म्हटले. Bureau report, news desk, महानगरची lifeline, metro news.